नमस्कार सर्वांना, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन छान छान अशा टिप्समध्ये. रोजच्या वापरामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये ज्या टिप्स तुम्हाला आतापर्यंत माहीत नाहीत अशा टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहेत. तर सर्वात आधी जी टिप्स आहे ती महिलांसाठी आहे, खास करून गृहिणींसाठी आहे. मेकअप करताना जेव्हा पण त्या लिपस्टिक लावतात ना, ओठांना लावतो, तर ती डायरेक्ट जर लावली ना ती लगेच निघते आणि वॉटरप्रूफ नसेल तर मग लगेच निघते. त्यासाठी एक टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्यामध्ये ना ही लिपस्टिक लावण्याआधी बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतर लिपस्टिक लावायची आहे. यामुळे काय होईल की लिपस्टिक दीर्घकाळ टिकेल, जास्त काळासाठी टिकेल आणि निघणारसुद्धा नाही. बघू शकता तुम्ही, जर पाण्याचा वापर न करता लिपस्टिक लावली तर ती सहज निघून येईल आणि जास्त काळ टिकणारसुद्धा नाही. आता ही टिप तुम्हाला आतापर्यंत माहीत होती का हे देखील नक्कीच सांगा. अजून छान छान अशा टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स, तर नखपालीस किंवा नेल पेंट अचानक हातातून पडते किंवा काही वेळेस ना फरशीवरती सांडते आणि आपण काय करतो की नेल पेंट लगेच कागदाच्या मदती किंवा पेपराच्या तुकड्याच्या मदतीने नखपालीस नेल पेंट पुसायला जातो, त्यामुळे त्याचे डाग अजूनच पडतात, ती काय डाग निघत नाही आणि नखपालीस फरशीवरती चिकटल्यानंतर ती ते कडकपणा येतो. तर त्यासाठी एक मी ट्रिक तुम्हाला इथे सांगणार आहे. आपल्या घरामध्ये रांगोळी असतेच, तर रांगोळी ह्याच्यावरती टाकायची आहे. पांढरी रांगोळी ह्याच्यावरती थोडीशी टाकल्यानंतर जेव्हा नेल पेंट किंवा नखपालीस आणते ना अगदी तेव्हाच टाकायचं आहे. रांगोळी टाकल्यानंतर बोटाच्या मदतीने व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने लगेच रांगोळीच्या मदतीने नेल पेंट निघते आणि नेल पेंट लगे ह्या रांगोळीमध्ये जमासुद्धा होते. त्यामुळे याचे बिलकुल असे डागसुद्धा ह्या फरशीवरती राहत नाही, लगेचच फरशीचे डाग स्वच्छ क्लीन होतात आणि त्यानंतर पेपराच्या मदतीने तुम्ही हे पुसून घेऊ शकता किंवा भरून घेऊ शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर दिवाळीची किंवा इतर वेळी आपण जेव्हा पण घरामध्ये मिठाई आणतो तर मिठाईचे रिकामे झालेले बॉक्स आपण कचऱ्यामध्ये टाकून देतो, फेकून देतो. पण हे टाकून न देता आपण याचा खूप छान असा उपयोग करू शकतो, खास करून महिलांसाठी. तर इथं बघू शकता रिकामा झाला जो काही मिठाईचा बॉक्स आहे ना तो एकदम चांगला आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं जो काही स्पंज आहे बघू शकता अशा पद्धतीने. आजकाल आपण साड्या वगैरे काही कपडे वगैरे जर आणले नवीन घरामध्ये तर त्याच्यामध्ये हा स्पंज निघतो. तर हा असा स्पंज मी इथं जो काही बॉक्स आहे ना त्या बॉक्सच्या आकाराचा स्पंज इथं घेतला, कटिंग करून घेतला आणि याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता महिलांच्या गृहिणीच्या ज्या काही साडीच्या पिना असतात ना, तर ते पिना भरपूर काही जास्त लेडीजकडे काही असं कमी असतात किंवा जास्त असतील, पण बऱ्याच वेळा ह्या साड्यांच्या पिना ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने स्पंजमध्ये खोसून ठेवू शकता, जेणेकरून एका ठिकाणी व्यवस्थित टापटीपणा पण दिसेल आणि मिठाईच्या बॉक्सचा उपयोगसुद्धा होईल आणि दिसायला खूप सुंदर दिसेल. एकाच ठिकाणी व्यवस्थित अशा साडीच्या पिना राहतील सुद्धा, तुम्हाला घेण्यासाठी किंवा कपाटामध्ये जास्त उचकण्याची गरज नाही, अशा बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता.
त्यानंतर अजून एक माझी टिप्स आहे ना ती महिलांसाठीच आहे. तर बघू शकता ब्लाऊज पीस किंवा इतर कपडे आणल्यानंतर त्यामध्ये अशी ही प्लास्टिकची हँडल असलेली पिशवी आपल्याला आजकाल पाहायला मिळते. तर अशा ह्या पिशव्या आपण बऱ्याचदा कामामध्ये घेतो किंवा ह्यांना फेकून देतो किंवा कचऱ्यामध्ये लगेच टाकून देतो. पण ह्या टाकून न देता आपण ह्यांचा सुद्धा खूप छान असा उपयोग करू शकतो रोजच्या वापरामध्ये. तर त्यासाठी मी तर ज्या महिला किंवा गृहिणी जे काही केसांना क्लचर किंवा क्लिप वगैरे वापरतात ना, तर ते क्लचर ठेवण्यासाठी आपण या प्लास्टिकच्या पिशवीचा आज उपयोग करणार आहोत. याच्यामध्ये धूळ टाकल्यानंतर म्हणजे धूळ तर बसणारच नाही आणि एकाच ठिकाणी राहतील. बऱ्याच वेळेस ना क्लचर किंवा जे काही हेअर क्लचर असतात ना ते ऐनवेळेस सापडत नाही, इकडे तिकडे शोधावे लागतात. पण एकाच ठिकाणी एका पिशवीमध्ये ठेवले तर नक्कीच लवकर सापडतील. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर अशा ह्या बारीक आकाराची कातर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, पण बऱ्याच वेळा ह्या कात्रीला गंज चढला किंवा हिची धार गेली ना तर लगेच आपण तिला टाकून देतो आणि नवीन आणण्याचा विचार करतो. तर असं न करता इथं बघू शकता जी काही कातर आहे ना ह्या कात्रीला धार लावण्याची एक नवीन ट्रिक किंवा पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं बघू शकता रिकामे झाले जे काही गोळ्याचे पॉकेट असतं ना ते आपण कचऱ्यामध्ये टाकून देतो किंवा फेकून देतो. असे हे टाकून न देता आपण याचा आज कात्रीला धार लावण्यासाठी छान असा उपयोग करणार आहोत. तर रिकामे झालेले ही कडक बघू शकता हा जो कागद आहे ना तो थोडासा कडक आहे. तर हा कडक असा कागद इथं मी घेतलेला आहे आणि त्याच्याच मदतीने कात्रीच्या आतील बाजूला बघू शकता अशा पद्धतीने घासून घ्यायचं आहे. फक्त 10 ते 15 सेकंद घासलं तरी भरपूर अशी धार कात्रीला लागते. आणि बऱ्याच वेळा आपण हे रिकामे झाले गोळ्याचे पॉकेट टाकून देतो, पण ह्याच्यापासून कात्रीला छान अशी धार देखील लागते. तुम्ही हा प्रयोग एकदा करून बघा आणि तुमचा अनुभव नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि नवीन आणण्याची सुद्धा गरज नाही, पैसेसुद्धा आपले वाचतील अशा पद्धतीने बघा कात्रीला धार देखील व्यवस्थित अशी चांगली लागलेली आहे. कात्रीच्या आतील बाजूने मी जो काही गंज चढलेला होता तो सुद्धा याच्या मदतीने गोळ्याच्या पाकिटाच्या मदतीने गंज देखील निघलेला आहे आणि धार देखील अतिउत्तम छान अशी लागलेली आहे. तर आजच्या ज्या छान छान टिप्स आहेत त्या टिप्सपैकी कोणती टिप्स तुम्हाला माहीत होती किंवा त्या टिप्स तुम्हाला आवडल्या आहेत ते देखील नक्कीच सांगा. आणि सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील नक्कीच सांगा. हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, आवडल्यास लाईक करा.